काय माझ्याकडे बघा आणि मला काय म्हणणार, अभिनंदन करा. दुसरं काय करणार की मी सांगितलेलं प्रत्येक निवडणुकीच्या संदर्भातलं भवितव्य खरं ठरतं आहे. आणि चार जूनला अठ्ठेचाळीस पैकी किमान चाळीस माझी भविष्य खरी ठरलेली तुम्ही पाहणार आहात. एवढा आत्मविश्वास आहे बघा मला. मी सांगणार तीस चाळीस माणसं येणार. आठ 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 मी जरा नियतीवर सोपवतो, कारण त्यांची नियती मला अजून कळली नाही. जे कळली तर ती पण मी सांगेन. आणि मग तुम्ही असे काय म्हणतात त्याला आश्चर्यचकित होऊन अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस याचे बरोबर आले की, पण ते मला अजून आठ दहा जरा थोडेसे. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का की फडणवीस पंचेचाळीस पंचेचाळीस म्हणतात, बावनकुळे पंचेचाळीस पंचेचाळीस म्हणतात. काल साक्षात अमित शहा यांनी त्या आयबीएन लोकमतच्या कॉन्क्लेव्ह मध्ये मुलाखत दिली, त्याच्यामध्ये एक्केचाळीस बोलले. म्हणजे चार जागा आधीच कटअप करून टाकल्या. कुणी? शहानी केलं ना. मग आता फडणवीस जेव्हा म्हणतील पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस, त्यावेळेला संजय राऊत बोलणार. कारण हा मुद्दा सकाळीच संजयने मला सांगितला. म्हणाला अनिल यांच्या पंचेचाळीसच्या एक्केचाळीस एका रात्रीत झाल्या. म्हणलं काय रे? तो म्हणाला तू आयबीएनची मुलाखत नाही का पाहिली शहांची? ते बोलले एक्केचाळीस नक्की येतील. हे म्हणतात पंचेचाळीस नक्की येतील. ते बावनकुळे तर स्वर्गातच असतात नेहमी, ते म्हणाले अठ्ठेचाळीस येतील. शाबास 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 बावनकुळे, तुम्ही बावन्न सीट येतील असं नाही म्हणाले, हे सुद्धा कौतुक आहे. अठ्ठेचाळीस पैकी बावन्न येतील असं तुम्ही म्हणू शकता बाबा, तुमचं काय भरोसा नाही. पण मी आता अभिनंदन तुमचं कशाकरता घेतोय की मी गेले दोन तीन महिने सांगतोय तुम्हाला की आंबेडकर यांची वाट लावणार, यांचा घात करणार, यांना देशोधडीला लावणार, यांची बेअब्रू करणार, गाढवही गेले ब्रह्मचर्य गेले, तोंड काळे झाले जगामाझी. साक्षात तुकोबांचा हा अभंग आहे. एक येडा माणूस, लिंग पिसाट काम पिसाट, काला काय बाई मिळाली नाही गाढविणीच्या मागे लागला. ती गाढवीण लाथा मारत गेली उधळून, पण हात तिच्या मागे नागडा होऊन पळतोय सगळ्या गावाने पाहिलं, त्यामुळे गाढवही गेलं आणि इकडे जळाल्यामुळे ब्रह्मचर्यही गेलं आणि तोंड काळे झाले जगा माझी. सगळ्या गावापुढे त्याची चेष्टा झाली. अशी तुकारामांचा अभंग आहे. हा अभंग लागू पडणार महाआघाडीच्या संदर्भात मी गेले दोन तीन महिने सांगत होतो. संजयला पण मी सांगितलं, हे तुला कळतंय का काय कसं चाललंय तुमचं? अरे गेल्या निवडणुकीला एम I एमनी किती घेतले तुला माहिती आहे, ते तूच सांगितलंस मला, मला तर माहितीच नव्हतं. एम I एमनी एक हजार कोटी घेतले. कुणी? एम I एमनी. आता हजार कोटी जर त्यांना दिले असतील, कशाचे? विघ्न संतोषीपणा करण्याचे, कशाचे? काँग्रेसची मतं खाण्याचे.
बरोबर? हजार कोटी जर एम I am ची किंमत असेल तर इतरांची काही ना काही तर असेल ना बेटा. आणि तुम्ही देऊन काय देणार? किती? तीन चार जागा ना, त्यांनी काय फरक पडतो? काय गरजच नाहीये. उलट आहे, प्रकाश आंबेडकर एकटेच निवडून यावेत अशी त्यांची इच्छा असणार. त्यांना कोणी सहकार्य पाहिजे. जसं राज ठाकरे एकटेच गेले अमित शहाला भेटायला, तसं उद्या प्रकाश आंबेडकर आणि यांची जर कुठे भेट झाली गुप्त, आणि हल्ली गुप्त भेटीचं कौतुक आहे बरं का, गुप्त भेटी आधी लोकांना कळतात. म्हणजे रात्री फडणवीस आणि राज ठाकरे यांची गुप्त भेट झाली हे सगळ्या चॅनलवर सांगतायत. आणि मग गुप्त कशी म्हणताय तुम्ही? शब्द वापरताना काळजी घ्या ना. तुम्ही सांगताय की अकरा वाजता ते याच्यावर पोहोचले एअरपोर्टवर आणि घरी साडेबाराला पोहोचले, मध्ये दीड तास गायब होते. एवढा मोठा त्यांचा ताफा आणि एवढे बॉडीगार्ड आणि हे राज ठाकरेंचे बॉडीगार्ड, राज ठाकरे घरातून निघाले का नाही याच्यावर तुमचे कॅमेरे, फडणवीसांच्या मागे पुढे कॅमेरे, हल्ली तर त्यावेळी उलटे बसतात तुमचे चॅनलवाले आणि असं पाठलाग, उलटा पाठलाग करतात किंवा पुढे दाखवतात. मला कळलं नाही कुठे गेले. अरे दादरमध्ये काही सांगतायत, कोण म्हणते सांताक्रूजमध्ये भेटले, कोण म्हणले दादरमध्ये भेटले आणि कुठे भेटले हे सगळ्यांना जवळजवळ माहिती आहे. मग गुप्त कसे रे? ते दोघं जण तिथे भेटणारच होते, त्याप्रमाणे ते भेटले. पण इकडे प्रकाश आंबेडकर यांनी भेटायची गरज पण नाहीये. आणि टेलिफोनवर बोलू शकता, व्हिडिओ फोनवर बोलू शकता, हा तुम्हाला फेस टाइम वर बोललात तर तुम्हाला लोकेट पण नाही होत तुम्ही, माहिती आहे ना तुम्हाला. कारण मला आता बहुसंख्य नेत्यांनी मला वॉर्निंग दिलेली आहे, साध्या फोनने फोन करायचा नाही, व्हॉट्सअप पण नाही करायचा, फेस टाइम करायचा. एक दोघांनी तर मला मोबाईल पाठवले चांगले ऍपल पेपलचे की बाबा आमच्याशी फक्त या फोनवरून बोलू, दुसऱ्या फोनवरून नाही बोलायचं. नंबरची कार्ड पण वेगळी टाकली की हे तुझा नंबर नाहीच आहे, हा आमच्या पिऊनचा नंबर आहे. पण ही गुप्त भेट गुप्त होती का? नाही राहिली. पण आंबेडकरांची फोनवर बोलणं होऊ शकतं ना, अमित शहाशी होऊ शकतं. शेवटी काय टार्गेट द्यायचंय बघ, किती पाडायचे आहेत महाआघाडीच्या, आणि त्याच्याकरता कसा बरं नुसतं पाडलं नाही बरं का. हा पहिल्याच दिवशी आंबेडकर म्हणाले बाबा तुमचं आमचं जमणार नाही. आता काल तरी काय सांगितलं की आमचा ठाकऱ्यांवर आणि शरद पवारांवर विश्वास नाही, हे तर ते दुनियेला बोलून चुकले त्यापूर्वी. अरे त्यांनी कशाला सांगायला हवं? राज ठाकरे पण बोलले की जगात जर सगळ्यात अविश्वासू माणूस कोण असेल उद्धव ठाकरे. म्हणजे नवीन नाही काही त्याच्यामध्ये, उद्धव ठाकरे विश्वासार्ह नाही हे सगळ्यांनी सांगितलं, हे तर फडणवीसांनी पण सांगितलंय, विश्वासघातकी माणूस आहे, त्यामुळे त्यात काही विशेष नव्हतं. पण आंबेडकर विश्वासघात करणार हे संजयच्या डोक्या खाली कपाळी मी ओरडत होतो. तू कशाला सावरून घेतोस त्यांना की नाही आमची चर्चा चालू आहे, नाही नाही आम्ही भेटणार आहोत, ते कार्यक्रमाला आले सभेला हे सुद्धा मोठं आहे, किती लाचारी करशील? म्हणाला काय करणार, जर वंचित, हे त्याचं वाक्य आहे, I am quoting हिम, तो म्हणाला जर वंचित उभा राहिला तर आमच्या सीट्स ज्या येऊ शकतात अशा किमान बारा ते पंधरा सीट ते पाडू शकतात. झक मारत आम्हाला त्यांचे पाय धुणं भाग आहे, आम्हालाही कळत आहे आम्ही काय करतोय, पण करू काय दहा पंधरा सीट. मी म्हटलं तू असं मला सांग की वंचितने पाठिंबा दिल्यामुळे पंधरा सीट येणार होते तुमच्या, म्हणजे त्या आल्या असतं की नाही माहित नाही मला, पण पाडतो नक्की शकतात. म्हणले हा पण तुमचा युक्तिवाद अल्जोबत आहे, मुळामध्ये सात आठ सात आठ दहा जागा तुम्ही लढवणार आणि त्याच्यामधल्या हे तेरा चौदा पाडणार, काय चाललंय काय गाढवपणा? तो म्हणाला नाही, राजकारणामध्ये काही वेळेला गाढवपणा हा वरकरणी ढोंग असतं, ते करावं लागतं. याचं कारण दलित समाजाला असा मेसेज द्यायला नको आमच्याकडून की मुद्दाम आम्ही आंबेडकर म्हणजे दलितांचे नेते ना ते, त्यांची ही युती तोडली, त्यांनी तोडली. त्या पाप जे आहेत दलितांच्या मनामध्ये असं राहिलं पाहिजे की आंबेडकरांनी तोडली नेहमीप्रमाणे हट्टीपणा करून. आणि दुसरा एक त्यांच्यावर शिक्का बसला पाहिजे ना की ते भाजपची बी टीम आहे, एम I am आणि वंचित ही भाजपची बी टीम आहे, हे सिद्ध करण्यात आम्ही यशस्वी झालो या सगळ्या खेळामध्ये. असं कारण त्यांनी तोडलं, आम्ही नाही तोडलं. आम्ही तर अगदी वाट बघतोय. आज पहिल्यांदा त्यांनी त्यांना मिटिंगला नाही बोलवलं, म्हणजे जरा निषेध व्यक्त केला थोडासा. बाकी त्यांना इतक्या जागा देतो तितक्या जागा चालतो, चार देतो सात देतो पर्यंत गेलेच होते ते. पण त्यांना मुळामध्ये यांना पाडण्यात इंटरेस्ट आहे. मग त्यांनी आता काल तर छान ऑफर दिली काँग्रेसला की तुम्ही सात सीट सांगा, त्या जागी आम्ही पाठिंबा देतो आणि उरलेल्या एक्केचाळीस जागी आम्ही आमचे उमेदवार उभे करू. हा, चालतंय तुम्हाला? येडीविडी आहेत काय? कमाल आहे. पण आंबेडकर तुम्हाला असंच गंडवणार, चुत्तिया बनवणार. संजय, तुझ्या भाषेमध्ये चुत्तिया बनवणार हा शब्द मी तुला वापरला होता की ते तुला चुत्तिया बनवणार, तुझा आवडता शब्द आहे ना, घे, तुलाच बनवणार. बनवलं. आता रडू नका, आता लढा, दुसरं काय करणार तुम्ही? बरं, एम I am पण येतोच आहे. एक तुमचं नशीब आहे, ते आपवाल्याने आज जाहीर केलं की महाराष्ट्रात आम्ही लढणार नाही, पण ममता येणार आहे. माहित नाही तुम्हाला? मला माहिती आहे, तर तुम्हाला माहित नाही असं कसं होईल? आणि हे जे परत छोटे छोटे गावागावातले छोट्या संघटना आहेत पक्ष, की जो त्या माणसापुरताच मर्यादित आहे आणि त्यांनी पोचलेल्या कार्यकर्त्यांपुरता मर्यादित आहे. हल्ली तुम्हाला माहिती आहे ना, कार्यकर्त्यांना दरमहा दहा पंधरा पंचवीस हजार रुपये पगार दिला जातो नेत्यांकडून, आणि असे हजार हजार कार्यकर्ते पोचले जातात. आम्हाला माहिती आहेत असे कार्यकर्ते, असे नेते कोण आहेत की जे महिन्याला एक हजार पोरांचा खर्च करतात करतात त्यांना पगारच देतात. ते म्हणजे यांना रोज उठून हॉटेलमध्ये पाठवलं तर एकाच रात्री दहा हजार बिल करतात. त्यापेक्षा एक महिन्याला दहा हजार पंधरा हजारची पाकिटं ठरवून दिली, त्यांना दिली, आपण मोकळे जाऊ. करा तुम्हाला काय मजा करायची करा. असे हजार पोरं म्हणजे हिशोब करा, आहेत असे, फार लांब जायची गरज नाही. मलाच माहिती असलेले आहेत, माझेच मित्र आहेत, तेच सांगतात की हजार पोरं आहेत आपल्याकडे, कोणी म्हणतं पाचशे पोरं आहेत, शे दोनशे पोरं तर प्रत्येकाकडेच असतात. नगरसेवकाला पण शे दोनशे पोरं ठेवा. आणि कधी बाहेर पडले की यांच्या भोवतीचे असे कुत्रे फिरतात ना लाचाने करत जीवा काढून आणि शेपट्या हलवत, ते सगळे पगारी असतात म्हणून ते एवढं करतात ना. त्याच्या नजरेकडे असं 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 बघत का करतात? ते सगळे पगारी भाडोत्री असतात, भाडोत्री सैन्य असतात ती. ते काय त्यांचे कार्यकर्ते असतात असं समजू नका. नाही छोटी मोठी कामं महापालिकेमध्ये कुठे बेकायदेशीर स्टॉल टाकलाय त्याला संरक्षण द्या वगैरे असली कामं पण असतात त्यांची. Whatever it is, आपण आपला मुख्य महान मुद्दा सोडून जाऊया नको. आंबेडकर, तर आंबेडकरांनी यांचं वाट लावली. आता आंबेडकरांना हे बदनाम करणार की दलितांचा घात केला. हे असं नाही म्हणणार आमचा घात केला, दलितांचा घात केला, दलितांची इच्छा आमच्या बरोबर. बोललाच संजय, दलितांची इच्छा आमच्या बरोबर येण्याची होती पण आंबेडकरांनी ऐकलं नाही. बाय the way, या सगळ्या ह्याच्यात रामदास आठवले कुठे गायब झालेत? अरे नाव नाही, रामदास आठवलेंनी एक जागा पण नाही मागितली अठ्ठेचाळीस पैकी. म्हणून स्वतः तर शिर्डी मागायची होती. ते राज्यसभेत निवडून गेले, ते लोक म्हणतात ते कुठे डायरेक्ट आले. एकदा लोकांमध्ये आजमावा ना. हम्म रामदास आठवले आहेत, जा शिर्डीची जागा घ्या, उभे राहा आणि जिंकून या. मागे आला होता, नंतर पडलात, पण मागे आला होतात ना एकदा शिर्डीहून या. अरे लोक कौतुक करतील तुमचं, की म्हणतील यांना लोकांचा निदान शिर्डीतल्या पाठिंबा आहे. आज असं झालं की तुम्ही डायरेक्ट राज्यसभेवर आहात आणि एकालाही जागा मागत नाही, तर तुमच्या कार्यकर्त्यांनी करायचं काय? लोकसभेला नाही मागणार, विधानसभेला पण मागणार नाही, आणि मागितलेलं देणार नाही, आणि दिले तर पडलेल्या देणार, पडणारेच देणार नाही, तुम्हाला कुठे देणार आहेत? मग तुम्ही म्हणणार एक तरी आमचा आमदार इकडे विधान परिषदेवर घ्या, म्हणजे डायरेक्ट. बरं, केंद्रात पुन्हा तुम्हाला मंत्री व्हायचंच असणार, म्हणजे तुमच्या मंत्रिपदासाठी काही बोलू नये कोणी. हो, मी कसं मुकाट्याने सगळं सहन केलं, ऐकलं, एकही उमेदवार नाही मागितला, माझ्या समजूतपणा समजूतदारपणाचं कौतुक करा, असं सगळं बोलणार. ते रामदास आठवले हा विषयच त्यांनीच संपवून टाकलाय, त्यामुळे तो विषय नाही. पण आंबेडकरांनी मस्त जिरवली आणि ते जिरवणार हे माहिती होतं. आणि महायुतीच्या नेत्यांना अजिबात आश्चर्य वाटलं नाही, त्याचं कारण महायुतीच्या नेत्यांचं ते कारस्थान होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.